चंद्रहारचा विषयच आपल्या म्हणजे भागात पोचू शकत नाहीत.
त्या लोकशाहीतला पैलवान म्हणजे आता 2 वर्षे कुस्ती जिंकले, संजय पाटलांनी कुस्ती जिंकली आहे.
काकांचं तसं काम म्हणजे पक्ष म्हणून केंद्रातले काम आहेत, काकाचं वैयक्तिक काय काम नाही ते.
प्रकाश अण्णाला द्यावे अशी माझी इच्छा आहे. प्रकाश अण्णा कसं आहे, जनतेसाठी, सर्व सामान्यांसाठी लढणारा माणूस आहे.
प्रत्येक ह्याच्यात प्रत्येक वाडी वस्तीवर वर्षातून एक 2-4 वेळा तरी काकांची भेट असते कायम.
कसं आहे, त्यांच्याविषयी सहानुभूतीची लाट आहे आणि गेल्या 10 वर्षात भाजपविषयी प्रचंड संतापाची लाट आहे.
आमचे नेते माननीय राजसाहेब ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. आमच्या साहेबांचा आदेश तो आम्ही मानसैनिक आम्ही अंतिम मानतो.
30 ते 35 हजार मतं आम्ही विशाल पाटलांना लीड देऊ.
काकांनी कामं केलीत का गावात?
कामं भरपूर झालीत, काकाच्या फंडातनं कामं झालीत. 2-3 रस्ते झालेत आमच्यात, एक लाईटीचं सबस्टेशन झालं आहे, पाण्याचा प्रश्न जवळजवळ 95% मार्गीच लागला आहे आणि काका यंदा हॅट्रिक ही पक्की करणार.
आज आपण या जत पश्चिम भागातील अंकले या गावात आलेलो आहे. आता सांगली लोकसभेचे इलेक्शन अंतिम टप्प्यात आले.
हो.
2-3 दिवसावर मतदान आहे.
हो.
काय वाटतंय, कुणाचं वार वाहतंय?
आम्ही सर्वजण सर्व पक्षाची मिळून काम करत असताना विशाल पाटलांचं पारडं जतमध्ये जड असून 30 ते 35 हजार मतं आम्ही विशाल पाटलांना लीड देऊ आणि प्रकाश अण्णाला निवडून द्यायची 21 दिवसातनं. प्रकाश अण्णाचं ना जत तालुक्यात गाव ना प्रकाश अण्णाचं जत तालुक्यात घर असं काही नसताना एक शेंडगे बापूंचे चिरंजीव म्हणून आम्ही त्यांच्यावरती प्रेम करून जत तालुक्यातल्या सर्व समाजाने, त्यामध्ये सर्व समाज.
खासदार आम्हाला आता बघायला गेलं तर संजय पाटलांनी चांगलं काम केलं आमच्यासाठी, आमच्या तालुक्यासाठी चांगलं काम केले त्याने. आणि आता त्याचाच प्रतिस्पर्धी विशाल पाटील आहे, म्हणजे बरेच आहेत तसे, 20 भर आहे ते, पण खरा प्रतिस्पर्धी आमचा विशाल पाटील आहे त्याच्याने बंडखोर नेता. संजय पाटलांनी आमच्यासाठी चांगलं काम केलं. विशाल पाटलाचं आता ते काय आहे, ते आजोबाच्या जीवावर मत मागायला लागला. मला काय ते म्हणजे शक्यतो माझं वैयक्तिक मत सांगतो, मला हे काही पटत नाही. आजोबाच्या जीवावर तुम्ही किती दिवस मत मागणार? पुन्हा नातू झाला प्रतीक पाटील, आता दुसरा नातू उभा राहिला, काय करणार तुम्ही करून करून? बरं, तुमच्याकडे किती वर्ष होते? 60 वर्ष खासदारकी आमदारकी होते. तुम्ही आमच्या जत तालुक्यासाठी काय काम केलं? पाणी दिलं का? दुष्काळात तुम्ही आला का आम्हाला विचारायला काय चारा नाही वगैरे काय आला का तुम्ही विचारायला? आम्हाला संजय पाटलाच्या माध्यमातून म्हणजे बीजेपीच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला पाणी मिळालं. पाण्यासाठी आमचे टाळे फोडत होतो आम्ही, ती काय पाणी तुम्ही दिलंच नाही आम्हाला.
संजय काकाने काम केले म्हणजे बीजेपीने काम केले, म्हणजे मोदीने काम केले, ह्याच्यासाठी आम्ही मत टाकणार आहे आणि त्याला आम्ही निवडून देणार आहे. तालमीतला पैलवान आहे तो, लोकशाहीतला पैलवान नव्हे तो. तुम्हाला कसं वाटतं ते बघा, पण माझ्या मनात ते लोकशाहीतला पैलवान नव्हे तो.
कोण खासदार व्हायला पाहिजे?
खासदार होय चंद्रहार दादा पाटील व्हायला पाहिजे.
काय बरं?
चांगला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याच्या गरीब घराण्यातून आलेला आहे. संजय काका कोरोनाच्या काळात 3 वर्ष कुठं जरा सुद्धा कोणाला सुद्धा दिसला नाही. कोणाला दिसला असलं तर मला त्यांचा फोटो काढून पाठवा मला.
आणि इथं विशाल बाबा पाटील काय सांगाल?
विशाल दादांचं काय सांगू शकत नाही, कारण त्यांनी 2 टर्मला त्यांना खासदारकी दिली होती, पण तिने दादाच्या जीवावर नुसतं मत मागण्याचं काम केले तिने. आमच्या भागात पाण्याचं काम राहिले, परत काँग्रेसच्या काळात जसं शेत तळी होत होती तसं यातल्या एका सरकारने 10 वर्षात एक तरी तळी मंजूर केले का तेवढं दाखवायचं मला. फक्त तिने केलेलं तळ्याला बांध घालायचा भाजपने झाला नाही 10 वर्षात.
आमचे नेते माननीय राजसाहेब ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. त्यामुळं आमच्या साहेबांचा आदेश तो आम्ही मानसैनिक आम्ही अंतिम मानतो. त्यामुळं त्यांनी सांगितले आम्हाला की आता भाजपला मतदान करायचं, त्यामुळे मी भाजपला मतदान करणार.
काकांनी तालुक्यात कामं केलीत काय?
100%.
पाण्याचा बिण्या प्रश्न सुटला?
पाणी प्रश्न सुटला, रस्ते हवे केले.
कोणाला संधी दिली पाहिजे?
संजय काका.
संजय काका. काय संजय काकाने अशी काय कामं केली तसं वाटतंय?
अंकले गावात 5 वर्षापूर्वी आलता का तुम्ही? बसावडीत यायला वाट नव्हती, आता हायवे झालाय.
पाण्याचं कसं आहे?
हाऊस पंप बांधलाय.
आणि किती निधी दिलाय गावात?
निधीची काही कल्पना नाही, पण घरोघरी पाणी पुरवठ्याची एक ऑफर आली आहे 4.5 कोटीची. ती मला वाटतंय असं काम संजय काकाच्या व्यतिरिक्त कोण नाही करू शकत.
आणि विशाल पाटील आणि चंद्रहार बद्दल काय मत?
ते आहेत अपक्ष उमेदवार, कॉम्पिटिशन मध्ये आहेत ते. संजय काका एक्सपिरियन्स माणूस आहे हो दादा, 10 वर्ष अनुभव आहे या जिल्ह्याला.
मतदान होईल असं वाटतंय काय?
आमच्या गावात लास्ट टाइम 90% मतदान झाले, 3300 पैकी 2900 पडलंय. ह्या टाइम मला वाटतंय 3300 मधलं 3200 पडेल.
मग शेतकऱ्याचं आज काय, दुधाला दर नाही, कुठल्या वस्तूला म्हणजे भाजीपाल्याला दर नाही, पेट्रोल महाग झाले, सोनं आज जर मुलींचं लग्न करायला गेलं तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही. 80,000 रुपये तोळा झाले. ही महागाई स्वस्त झाली पाहिजे, ही मी ह्या मताचं आहे.
कोण आहे असा उमेदवार तुमच्या मताने?
असं इथं काय झालंय ना इकडं ना तिकडे झाले, कारण हे लोकशाही फक्त कागदावरची राहिली आहे. लोकांचं मतदान जेव्हा आमदार विकत घेतला जातोय तेव्हा मतदानचा काय उपयोग आहे? ही लोकशाही फक्त कागदावर राहिलेली आहे असं मी ह्या मताचं आहे. मतदानच्या 5 तारखे किंवा 6 वाजूपर्यंत मया लावणे, हमीस लावणे, मटण देणे आणि ह्याच्यावर मग ते विकत घेणे आणि पैसा ह्यात ना तो खासदार परत इकडे फिरकत नाही, हे दुर्भाग्य आहे.
काय वाटतंय सांगली लोकसभेसाठी? फिक्स संजय काका पाटील. काय असं संजय काकांनी काय कामं केलेत, काय वाटतं तुम्हाला? बाकीचे उमेदवार आमच्याकडे मला वाटतंय विशालदादा पाटील 2019ला जे मत मागायला आलते, त्याच्यानंतर 2024ला मत मागायलाच पुन्हा आले. त्यांनी कधी ना कुठं गाव दौरा, कुठली त्यांची भेटी गाठी. संजय काका हा प्रत्येक गावात, प्रत्येक ह्याच्यात, प्रत्येक वाडी वस्तीवर वर्षातून एक 2-4 वेळा तरी काकांची भेट असते कायम. बसापवाडी टू अंकले तो विषय एवढा किचकट रस्ता होता, तो संजय काका ज्यावेळेस आमचे कार्यक्रम होते भूमिपूजनचे, त्यावेळेस संजय काका त्या रस्त्याने आले. संजय काका आमचे वगैरे सर आहेत, त्यांना सांगितले, वगैरे सर पहिला त्या रस्त्याचा प्रस्ताव द्या, तो रस्ता मला करून घ्यायचा आहे, कारण येताना माझी गाडीला खूप त्रास झाला, हा शेतकऱ्यांना किती त्रास होत असेल, म्हणून संजय काकांनी स्वतः प्रस्ताव मागून घेऊन तिथं रस्ता मंजूर केला. जवळजवळ 3, 3.5, 4 कोटीचा सबस्टेशनचा विषय आहे. संजय काकांनी सारखा त्याचा पाठपुरावा घेऊन, वगैरे सर आहेत आमचे भारतीय जनता पार्टीचे काम करणारे, त्यांनी असं अक्षरशः म्हणजे सारखं हेलपाटे घेऊन मंत्रालयाला याला सर म्हणजे संजय काकाच्या माध्यमातून ते 3-4 कोटीची कामं झाली. आता एक 3-4 कोटीचा रस्ता आहे, हिवरे टू ये अंकले, तो रस्ता पण दिलाय काकांनी. काय वाटतंय, 2-3 दिवसांवर मतदान आले, कोण झाला पाहिजे खासदार?
विशाल पाटील. त्याच्या आधी प्रतीक पाटील. काकाच काय, काका नुसते नारळ फोडतोय.
आमच्या गावात जी कामं म्हणजे आमचे जी कामं केलेत ते सगळे काकाने केलेत आणि काका the boss, काका हा 100% आमचा माणूस आहे, त्यामुळे आम्ही काकाला सोडून जाऊ शकत नाही.
प्रकाश अण्णाला जावे अशी माझी इच्छा आहे. प्रकाश अण्णा कसं आहे, जनतेसाठी सर्वसामान्यांसाठी लढणारा माणूस आहे.
संजय काकांनी कामं केलेत, पण संजय काकावरती रोष आहे ना लोकांचा, त्यामुळं आमच्याकडं तर मतदान बऱ्यापैकी विशाल पाटलाला होणार.
पाण्याचा प्रश्न सगळा सुटलाय का तुमच्या गावाचा?
नाही नाही नाही, पाण्याचा प्रश्न सुटला नाही. पाण्याचा प्रश्न प्रकाश अण्णा काळातच आमचा सुटला ऑलरेडी.
आता प्रकाश अण्णा पण उमेदवार आहेत, त्यांना मतदान नाही होणार?
ती येत नाहीत ना, म्हणून काय करायचं, येणार नाही त्यामुळे मतदान करून काय करायचं.
काकांचा संपर्क गावात होता काय?
नाही, संपर्क नाही, गावात कधीही संपर्क नाही.
आणि आता काँग्रेस राष्ट्रवादीनं चंद्र
5 वर्षात 2 वेळा काका आले.
देशाला मोदीची गरज आहे, काकाची गरज नाही, मोदीची गरज आहे. आणि काका 100% येणार.
वारं काकाच्या
कमी मत कमी पडतील पहिल्या वेळेपेक्षा, निवडून ही काका येणार.
वारं काकाच्या बाजूला
100% काका.
खासदार फंडांना अजून तर काय नाही, एक सबस्टेशन तेवढे झाले.
पाण्याचा प्रश्न सुटलाय काय?
पाण्याचा प्रश्न सुटला.
कोणी सोडवलाय?
ते काय मागच्या काँग्रेसपासून ते प्रश्न सुटला आहे. प्रकाश अण्णांनाच पाणी आणले जात तालुक्याला पहिल्यांदा, सगळ्यांना माहिती आहे.
वारी संजय काकांना जाणार आहे.
मला वाटतंय संजय काका येतील.
बर, काकांनी काय कामं केलीत का गावात?
कामं केली बऱ्यापैकी.
पाण्याचा प्रश्न सुटलाय काय?
सुटलाय.
आणि बाकी रस्त्याचे वगैरे
सध्या चालूच आहे त्यात काम.
खासदार फंडातनं काय गावात कामं केली का?
केलीत की.
बर, आणि गावात येणं जाणं आहे का काकांचं?
होय, येणं जाणं आहे.
आता दादाच नातू उभारलाय की वसंत दादा?
होय, विशाल पाटील.
काय वाटतं एकंदरीत सांगलीचा खासदार कोण व्हायला पाहिजे?
आपल्या मतदारसंघात आता सांगली मतदारसंघात तसा प्रचाराची रणधुमाळी चांगलीच आहे, पण पहिल्यांदा संजय काकानं जरा ढिलं सोडलं.
आणि एक काँग्रेसला तिकीट नाही दिल्यामुळं काँग्रेसचे लोकमत सगळं म्हणजे विशाल पाटलावर गेलं आणि संजय काका जरा थांबले होते प्रचार करायचा, आपण निवडून येतो ह्या म्हणजे ह्याच्यातच थांबले होते. आणि आत्ता जे म्हणजे धावपळ चालू आहे ती जवळजवळ म्हणजे काटाकुस्ती ह्याच्यातच चालू आहे. किती कोणी येईल हा विषय जरा बाजूलाच आहे, पण दोन्हीची बी रणधमाळे आणि प्रचार यंत्रणा चांगलीच आहे.
आता वातावरण तुम्हाला काय वाटतं, कुणाच्या बाजूने जाईल?
वातावरण तसं म्हणजे भाजपच्या वाटेने जाईल, कारण वरचं आपल्याला नरेंद्र मोदीशिवाय दुसरा पर्याय नाही ही भारताला ही म्हणजे कळतंय. सांगली जिल्ह्यात जरी ही झालं असलं, काटा चालू असला तर एकूण भारताची चौकशी करता भाजपचंच वातावरण चांगलं आहे. काय म्हणजे जुनी लोकं असतील, काय नवी लोकं असतील, ते जे काम करते ते, पण चंद्रहारचं कामच इथं करणारी माणसं नाही ते, त्यामुळे चंद्रहारचं कामच होऊ शकत नाही.
लोकसभेचं इलेक्शन आहे, कोण झाला पाहिजे खासदार?
संजय काका.
बर, का बरं काका का?
काका काय कामं केली ती, MSCB इथं आल्या, पाणी चालू आहे 13 महिने बिगर पैसे भरता. संजय काका आला तर परत पाणी मिळणार आहे जत तालुक्याला.
कोण झालं पाहिजे?
विशाल पाटील.
का बरं?
त्याच्यावर भरपूर अन्याय झालाय. संजय काकाला 10 वर्ष दिले आता, आता तर बदली करायचं आहे लोकांना.
काकांना का बदली करायचं? कामं केलीत का नाही?
केले, पण आता बदली पाहिजे आहे लोकांना.
तिकीट मागितलेली रजिस्टर होती, परंतु विशाल पाटलाला अन्याय झालेला आहे, तिकीट ते नाकारली गेली. मग जनतेची त्यांना साथ आहे आणि जनतेची साथ असल्यामुळं त्यांना उभारा म्हणून सांगितलेलं आहे. त्यांनी उभा राहिलेले आहे. जनतेचा आता मोडता येत नाही. आणि चौकड मी फिरलोय बऱ्याच ठिकाणी, लोकांचं विशाल पाटलावर लक्ष आहे.
सांगलीला जायला खड्ड्यात पडून जायला लागायचं, आता एका तासात सांगलीत जाते. आणि कसलं काय काम पाहिजे? इकडं हायवे आहे, तिकडं हायवे आहे.
पण अजून रोजगाराचा प्रश्न सुटला नाही असं बरेच जण म्हणतात.
रोजगार आता प्रत्येकाला घरात आणून द्यायला पाहिजे का? प्रत्येकानं आपण कामं करायला पाहिजे. सरकारी नोकऱ्या सगळ्यांना मिळणार नाही. आता एवढं आता पाणी आलंय, 10-10 लाखाचं ऊस चालले लोकांचं, आणि कसला रोजगार पाहिजे का? सरकारी नोकरी पाहिजे सगळ्यांना.
काका किती मतांनी येतील, अंदाज काय वाटतो?
काका एक 2-2.5 लाख मतांनी येतील.